काय वाटतंय मुरगुड शहरामध्ये काय होईल? आता एक तास उरलेला आहे मतदान पूर्ण व्हायला, आपली काय वाटतंय आपल्याला?
नाही, मुरगुड शहरामध्ये नामदार हसन मुश्रीफ व राजे समरजित सिंह घाटगे जे अ, राष्ट्रवादी Congres व शाहू विकास आघ शाहू आघाडी, छत्रपती शाहू आघाडी यांचा शंभर टक्के परिवर्तन होणार आणि ह्यावेळी शंभर टक्के सत्ता येणार आणि गुलाल हा आमचाच आहे. साधारण आता ऐंशी टक्के मतदान झालं आहे. सुशिक्षित लोकांचा चांगला आम्हाला प्रतिसाद आहे. लोकांचाही चांगला प्रतिसाद असल्यामुळे शंभर टक्के हे मुरगुड नगरपालिकेवर राष्ट्रवादी व छत्रपती शाहू विकास आघाडी सत्ता येणार यात काही शंका नाही.
बरं, आता निकाल जो आहे तो लांब गेलेला आहे, धाकधूक वाढत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, खूपच निकाल लांबलेला आहे. म्हणजे सतरा अठरा दिवस ला वाढलेला आहे. त्याच्यामुळे उमेदवारांची व का आमच्या प्रमुख कार्यकर्ते धाकधूक रोजच वाढत राहणार आहे. त्याच्यामध्ये रोज बेरजा वेगवेगळ्या होत जाणार आहेत. त्यामुळे कार्यकर्ते व उमेदवार दोघेही अस्वस्थ आहेत, सगळीच अस्वस्थ आहेत.
आता गेले अनेक दिवस प्रचाराचा धुरळा चालू होता, निवडणुकांचा जो कालावधी आहे आणि निकालाचा कालावधी हा एकत्र होता.
हां.
महिनाभर तुम्ही त्या ठिकाणी प्रचारामध्ये राबला आहेत आणि आज इलेक्शन होऊन उद्या निकाल लागणार होता, ही सगळी प्रोसेस पूर्ण होणार होती. न्यायालयाने निकाल दिलेला आहे, आपल्याला त्याबद्दल काय सांगायचं आहे?
नाही, आता न्यायालयाने निकाल दिल्यामुळे न्यायालयाच्या विरुद्ध विरुद्ध काय बोलता येत नाही, कारण त्यांची जे कुठल्या इलेक्शन राहिले होत्या त्या ह्याच्यावर जरा न्यायालयाच्या बाबतीत काय प्रतिक्रिया देणं आम्ही योग्य होणार नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.